श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, 2025चा पितृपक्ष कधीपासून सुरू होत आहे? पितृपक्षात आपण काय करावे? पितृपक्षामध्ये म्हणजे काय? पितृदोष कसा ओळखायचा? व पितृपक्षामध्ये चंद्रग्रहण व सूर्यग्रहण आले आहे, त्यामध्ये आपण पितृपक्ष करायला हवेत की नाही, अशा सर्व माहिती मी तुम्हाला आज सांगत आहे. 2025चा पितृपक्ष कधीपासून सुरू होत आहे? पितृपक्षाची सुरुवात 7 सप्टेंबर 2025 रोजी पौर्णिमेपासून होईल आणि 21 सप्टेंबरला 2025 रोजी सर्व पितृ अमावस्याला संपेल. या पंधरवाड्यात पितरांचे स्मरण आणि श्राद्ध केले जाते. पितृपक्षात आपण काय करावे? पितृपक्षामध्ये आपण पवित्र नदीत स्नान करावे, श्राद्ध, पिंडदान, ब्राह्मण व कावळ्याला अन्नदान, दानधर्म करावे. त्यामध्ये कपडे, धान्य, तूप, काळे तीळ, पितृ गायत्री मंत्रचा जप करावा. घरात स्वच्छता व दिवा लावावा. तर पितृपक्ष म्हणजे काय व पितृदोष कसा ओळखायचा? बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की पितृपक्ष म्हणजे काय आणि आपल्याला खूप घरामध्ये अडचणी असतात, तर त्या अडचणी काय आहेत, म्हणजे कशामुळे होत आहेत, तर पितृदोष कसा ओळखायचा ते मी तुम्हाला सांगते. आपले 3 पिढ्या, आपले त्यामधील काही लोक नाहीत, त्यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी करायच्या असतात. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करणे खूप गरजेचे आहे. या पितृपक्षात चंद्रग्रहण व सूर्यग्रहण आले आहेत. बऱ्याच लोकांना प्रश्न पडला आहे की त्या दिवशी श्राद्ध करावे की नाही. 7 सप्टेंबरला ग्रहण चालू होत आहे, रात्री 8 सप्टेंबरला संपत आहे. त्यामुळे प्रथम श्राद्ध आपण करू शकता. तरी आपण सूर्यग्रहण हे 21 सप्टेंबरला येत आहे, त्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे, पण ते आपल्या भारतात दिसणार नाही. त्यामुळे त्या दिवशी सर्व पितृ अमावस्याला घास काढू शकता. काही विधी असेल तर तुम्ही करू शकता. हिंदू धर्मात या काळात विशेष महत्त्व आहे, कारण या काळात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करून आपल्या पूर्वजांना संतुष्ट केले जाते.
धार्मिक मान्यतेनुसार पितर आपल्या वेगवेगळ्या रूपात म्हणजेच प्राणी पक्ष्यांच्या रूपात येतात. उदाहरणार्थ कावळा. कावळा हा पितरांचा प्रमुख दूत मानला जातो. पितृपक्षात कावळ्यांना अन्न दिल्याने पूर्वजांना शांती मिळते. मुंग्या. मुंग्या घरात लाल मुंग्या दिसल्या तर त्यांना पीठ ठेवणे हे पितर प्रसन्नतेचे लक्षण मानले जाते. मुंग्या. गाय. घराच्या दाराशी गाय आली तर तिला अन्न द्यावे हे पितरांच्या आशीर्वादाचे चिन्ह मानले जाते. कुत्रा. कुत्र्याला अन्न पाणी देणे शुभ असते. असे मानले जाते की यातून पूर्वज आपल्या घरावर कृपादृष्टी ठेवतात. या प्राण्यांना दिलेल्या अन्नातून आपल्या पूर्वजांची तृप्त होते आणि आपल्या सुख समृद्धी आशीर्वाद देतात. हे सर्व काही या पंधरवाड्यात हे सर्व काही प्राणी दिसतील, आसपास असतील तर हे करावे. याचा संकेत असा आहे की आपले पूर्वज आपल्या आसपास आहे आणि आपल्याकडून काहीतरी दान होत आहे. पितृपक्षात पूर्वजांना संतुष्ट केल्यास घरातील अडथळे दूर होतात. जर त्यांना अन्न तर्पण मिळाले नाही तर पितृदोष निर्माण होऊ शकतो. पितृपक्षात काय खरेदी करावे व काय करू नये? कपडे खरेदी करू नये. शुभ कार्य केले जात नाही. लग्न, मुंज, देवाचे कोणतेही कार्य असेल तर या 15 दिवसामध्ये केले जात नाही. पण खरेदी करायची असेल तर आपण फ्लॅट, कार, जागा या गोष्टी करू शकतात, कारण ते आपल्या प्रगतीसाठीचे साधनं आहेत आणि ते पाहून पितरांना पण पितृ पण संतुष्ट होतात की नाही आपले करतायत, पुढे जात आहेत, हे शुभ मानले जाते. या 15 दिवसात आपल्याला काही संकेत दिसतील. आपले <clears throat> आसपास आपल्या दारामधील जी तुळशी आहे तर ती अचानक बहरली जाईल. तसेच त्याचप्रकारे तुळस अचानक भरली जाईल. तुमचे पितृ तुमच्यावर नाराज आहेत. घराच्या आसपास कुठे पिंपळाचे झाड उगवलेले असेल तर हे शुभ संकेत आहे. तुमच्या पितरांचे झोपेत दर्शन झाले तर शुभ मानले जाते. पण आसपास आपण अचानक तुळस भरली या 15 दिवसामध्ये तर घरात पितृदोष आहे हे नक्की समजून जावे. या प्रकारे मी विविध तुम्हाला माहिती याद्वारे दिलेली आहे. आपल्याला आवडली असेल तर कमेंट्स, लाईक्स अँड शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.